नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा उद्याच्या नऊ बारा खटाव मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं bailgadasharyatचं मैदान, एक महाराष्ट्रातील जुने पारंपरिक मैदान. या मैदानाचं नाव आहे महाराष्ट्र केसरी मैदान दोन हजार चोवीस. या मैदानाचं ठिकाण असणार आहे बुरकवाडी फाटी, मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. आणि मित्रांनो, हे नऊ बाराचं खटावचं मैदान म्हटल्यावर येथे बरेच टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी, तृतीय क्रमांकाला एकसष्ट अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. असो मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे मोरदरीचा हरण्या. मोरदरीचा हरण्या आणि सर्जा हीच जोडी उद्याच्या नऊ बारा खटाव मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मोरदरीचा हरण्या देखील तुफान फॉर्ममध्ये असलेला एक टॉपचा नंदी आहे. हरण्या तीनशे एक आणि सर्जा eight five zero zero हीच जोडी उद्या मौजे खटाव नऊ बाराच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. ही जोडी जरी मित्रांनो पहिल्यांदा पळत असली तरी नक्कीच ह्या जोडीला गॅस लागणार आहे, कारण की दोन्ही नंदी गुलालातली आहेत. जरी हरण्याचं मागच्या मैदानातला पराभव असला तरी तो घासाघाशीत पराभव झाला होता आणि सर्जा नेहमीच गुलालामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, ही जोडी उद्या फायनलसाठी नक्कीच पात्र होईल. एक नंबरची दावेदारसुद्धा ही जोडी असू शकते, कारण की हरण्या सर्जा म्हटल्यावर यांना वेग आणि वेगच बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.